अहमदाबाद इथं बेल आणि शमी रोपांचे वितरण व रोपण. संपूर्ण भारतामध्ये विविध सण उत्सव तसेच धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावर्षी 1953 नंतर तब्बल 71 वर्षानंतर श्रावण महिन्यातील सुरुवात तसेच समाप्ती सोमवारला होतीये, ही उल्लेखनीय बाब आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये देवादिदेव महादेवाला अर्पण करण्यात येणारी बेलाच्या पानाची लाखोळी ही धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वपूर्ण बाब आहे, असे मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी कोर्ट यार्ड स्थित राम झरुका सेवा ट्रस्ट अहमदाबाद इथं बेल व शमी रोपांचं वितरण कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता मगनभाई देसाई, जेलर साबरमती जेल, चतुर्भाई झाला, ट्रस्ट अध्यक्ष प्रल्हादजी ठाकूर, ज्योतिषभाई दवे, नरेंद्रभाई माळी, राकेशभाई गोस्वामी इत्यादी ट्रस्ट सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी 51 बेल व शमी रोपांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या संदर्भात मुलंगे पुढे म्हणाले की, अहमदाबाद शहर राजस्थान प्रांताला लागून असल्या कारणानं इथं दरवर्षी मे व जून महिन्यामध्ये सजीवांना होरपळून काढणारे तापमान निर्माण होते. त्यामुळे कळत न कळत मानवाची कार्यक्षमता संपुष्टात येते, यामध्ये तिळमात्र शंका नाही. तसेच अहोरात्र हजारोंच्या संख्येने सुसाट धावणाऱ्या वाहनामधून बाहेर पडणाऱ्या प्रदूषित हवेला शुद्ध करण्याकरता इथं वड, उंबर, पिंपळ, कडुनिंब इत्यादी देशी वृक्ष लागवडीची नितांत आवश्यकता आहे. तसेच पर्यावरण संतुलन साधण्याकरता व शिवभक्तांना बेलाची पाने उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून जिथे शिवमंदिर तिथं बेल ही वृक्ष संकल्पना अंमलात आणली गेलीच पाहिजे, हे तेवढंच खरं. सद्यस्थितीत भेसळयुक्त अन्नधान्य आणि रासायनिक पावडरयुक्त फळांमुळे 5 व्यक्तीपैकी एक व्यक्ती उच्च रक्तदाब, थायरॉइड, डायबेटीस, पोटदुखी यासारख्या आजारानं ग्रस्त आहे. हप्त्यातून 3 ते 4 वेळा जर बेलाच्या पानाचं सेवन केल्यास यापासून कायमची सुटका होऊ शकते, असा मोलाचा सल्ला उपस्थितांना यावेळी देण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी ज्या ज्या शिवभक्तांनी प्रसादरूपी बेल रोपाचा स्वीकार केला त्यांनी त्याची लागवड करून संवर्धन करण्याचे आश्वासन दिले.